मुलाजवळ आईला सुद्धा भेटायला वेळ नव्हता. लहानपणी ज्या आईनं कपडे शिवण्याचं काम करून मुलाला शिकवलं, त्याच्या गरजा पूर्ण केल्या, आज तोच मुलगा खूप मोठा माणूस बनला. एवढा मोठा की त्याच्या आईला सुद्धा फोन लावून बोलायचं असलं तर अपॉइंटमेंट घ्यावी लागायची. या मुलाची एक विशेष गोष्ट होती. जेव्हाही त्याच्या आईचा वाढदिवस असायचा तो एक गुलाबाचं फूल आईला कुरिअर करायचा, कारण आई गावात राहायची आणि मुलगा शहरात राहायचा. आईचा वाढदिवस आला आणि मुलगा फुलाच्या दुकानात गेला. फुलवाला पण आता त्याला चांगला ओळखत होता आणि त्याला म्हणायचा, आलास बाळा, आज तर आईचा वाढदिवस आहे. नेहमीप्रमाणे मुलगा फुल पॅक करून बाहेर निघतो. कुरिअर ऑफिस जवळच असतं, तर तो पायीच चालत जातो. रस्त्यात तो एका मुलीला बघतो. ती मुलगी फुटपाथवरील बाकड्यावर बसून जोरजोरात रडत होती. तर या मुलानं तिला विचारलं, काय झालं, का रडत आहेस? काही मदत हवी असेल तर सांग, मी करेल, पण हे असं रडणं बंद कर बघू. मुलगी बोलते, आज माझ्या आईचा वाढदिवस आहे. मुलगा बोलतो, अरे वा, आज तर माझ्याही आईचा वाढदिवस आहे. मग मुलगा परत विचारतो, मग यात रडण्यासारखं काय आहे? मुलगी बोलते, आईचा वाढदिवस आहे आणि माझ्याकडं एवढेही पैसे नाहीत की मी आईसाठी एक फूल विकत घेऊ शकेल. मुलगा बोलतो, बास एवढंच, माझ्यासोबत चल. मुलगा तिला फुलाच्या दुकानात घेऊन जातो आणि महागातलं फूल विकत घेऊन तिला देतो. ती मुलगी त्याला बोलते, तुम्ही मला माझ्या आईजवळ सोडू शकता का? कारण माझ्याकडे ऑटो करण्यासाठी पण पैसे नाहीत. तर तो मुलगा त्या मुलीसोबत ऑटो रिक्षात निघून जातो. थोड्या अंतरावर ती जागा येते आणि जसे हे दोघे गेटमध्ये येतात, मुलगा त्याची शुद्धच हरवतो. त्याच्या डोळ्यातून पाणी वाहायला लागतं. त्याला एवढा जोराचा धक्का बसतो की त्याचे अश्रू थांबतच नाहीत, कारण ती मुलगी त्याला स्मशानभूमीत घेऊन गेलेली असते. मुलगी तिच्या आईच्या प्रेतस्थळी फुल ठेवते आणि जोरजोरात रडायला लागते. हे सगळं बघून तो मुलगा जीवनातला सर्वात मोठा धक्का खातो. मुलानं जे फूल त्याच्या आईसाठी घेतलेलं असतं तो ते फूल त्या मुलीच्या आईच्या प्रेतस्थळी ठेवतो. मुलाला हे समजून जातं की त्याची जी त्याच्या आईसोबतची वागणूक आहे ती आईला जिवंतपणेच मारल्यापेक्षा काही कमी नाही. यानंतर त्या मुलीला थोडे पैसे देऊन तिला तिच्या घरी सोडून मुलगा परत त्या फुलाच्या दुकानात जाऊन फुलांचा एक मोठा गुच्छ घेतो आणि यावेळी कुरिअर नाही तर गाडी घेऊन तो स्वतःच ताबडतोब आईला भेटण्यासाठी निघतो. काही तासानंतर तो गावी पोहोचतो आणि आईला खूप मोठं सरप्राईज देतो. आईच्या आनंदाचा काही ठिकाणा नव्हता. ती भावूक झाली. मुलाला मिठी मारून रडायला लागली आणि बोलली, बाळा, मला ना हे फुलांचा गुच्छ पाहिजे ना फुल, मला फक्त माझ्या मुलाचा स्पर्श पाहिजे, मला माझा मुलगा पाहिजे. मुलगा त्याच्या कंपनीमध्ये फोन लावतो आणि सांगतो, महत्त्वाच्या कामामुळं मी सात दिवस बाहेर आहे, यामुळं ऑफिसला येऊ शकणार नाही. हे ऐकून तर आईला जीवनातलं सगळं सुख मिळालं. सात दिवसानंतर मुलगा पुन्हा ऑफिससाठी निघतो, पण यावेळी तो आईला वचन देतो की तो प्रत्येक रविवारी गावी येईल आणि आपल्या आईच्या हातचं बनलेलं जेवण करेल.
मित्रांनो, पैशाचा मोह आपल्याला खूप वेळा आपल्यापासून दूर करतो. आई वडिलांना महाग उपहार पाहिजे नसतात, त्यांना तर फक्त एवढंच पाहिजे असतं की त्यांच्या मुलांनी थोडा वेळ काढून त्यांच्यासोबत घालवावा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, जोपर्यंत आई जिवंत आहे तोपर्यंत कदाचित आपल्याला तिची किंमत कळणार नाही, पण जेव्हा आई तिचा देह सोडून जाईल तेव्हा आपल्याला आई काय असते याचा अनुभव येईल. पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असेल. म्हणून धक्क्यामुक्याच्या या जीवनातून काही वेळ आपल्या आई वडिलांसाठी काढण्याचा नक्कीच प्रयत्न करा. मित्रांनो.